नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
मा.मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त मा.मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य रोजगार मेळावा. या रोजगार मेळाव्यास नामांकित कंपनीमध्ये थेट निवडीसाठी कंपनीचे अधिकारी हजर असतील. खालीलप्रमाणे शैक्षणिक पात्रता असणाऱ्या सर्व इच्छुकांना यामुळे सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. सातवी ते पदव्युत्तर, ITI, engineering, diploma तसेच उद्योजकांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी विविध मंडळांचे मार्गदर्शनपर कक्ष, त्यामध्ये प्रामुख्याने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, इन्क्युबेटर सेंटर, नेत्रा RIT Islampur, Maharashtra राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ मर्यादित, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित मुंबई, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ मर्यादित मुंबई, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व मर्यादित मुंबई, महिला आर्थिक विकास महामंडळ, मौलाना आझाद महामंडळ इत्यादी सहभागी होणार आहेत. रोजगार महोत्सव दिनांक शनिवार 31 मे 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत. स्थळ डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालय, ACS college, Miraj. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.